अशी माहिती मला आता मिळायला लागली की शेकडो खून आहेत. अजितदादाला आणि त्या फडणवीस साहेबांना वाटलं असं मस्त खुनं करतो, असे माणसं पाहिजेत आपल्या गुंडाच्या जीवावर सत्ता आली पाहिजे. 1 ऑगस्टला माझा वाढदिवस आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना सांगतो, आपल्याला वाढदिवस साजरा नाही करायचा, कारण ते आपले ज्ञानेश्वरीताई मुंडे हेच कुटुंब आणि पूर्ण परळीतला समाज त्या तालुक्यातला दुःखात. कुणाचं मंत्रिपद आला त्यांना विरोध करायचे काहीच कारण नाही, पण त्यांनी त्या मुंडे कुटुंबाकडे जायला पाहिजे होतं की तुमचा जो माणसाचा खून झालाय तो माझाच भाऊ होता, मी सगळे आरोपी आजची आज अटक करायला लावतोय, मग ते माझ्या घरातले जरी असले तरी मी अटकच करायला लावीन. जर तुम्ही आता त्याला 2 वर्ष होते तिकडे फिरकले सुद्धा नाही, त्या ताईच्या डोळ्याचे अश्रू सुद्धा पुसले नाहीत, नाही त्यांना काय आनंद व्यक्त करायचा तर करू द्या. घरातले माणसं मेलेले असून सुद्धा त्यांना मंत्रिपद घेऊन जेव्हा आनंद व्यक्त करायचा आहे तेव्हा करू द्या, त्यांना लख लाभ आहे. आम्ही खंबीर आहेत त्या ताईला न्याय देण्यासाठी, म्हणून मी घोषणा पण केली, आनंद व्यक्त नाही करायचा. 1 ऑगस्टला माझा वाढदिवस आहे. संतोषभाई देशमुखांचा किती चतुर पद्धतीनं खून केला, तो कसा यशस्वी त्याच्यातून बाहेर पडतो, त्यांना गर्व वाटत असेल एखाद्या वेळेस खून पचवतो, ते बापू आंधळेचा खून पचवला, असे शेकडो खून आहेत अशी माहिती मला आता मिळायला लागली की शेकडो खून आहेत त्यांनी ह्या 10-5 वर्षात केलेले. मग त्यावेळी एका दिवस अजितदादाला आणि त्या फडणवीस साहेबांना वाटलं असं की चांगला आहे, कळून देत नाही, मस्त खुनं करतो, असे माणसं पाहिजेत आपल्यात, कारण गुंडाच्या जीवावर सत्ता आली पाहिजे, गोरगरीब जनतेला न्याय नाही मिळाला पाहिजे. ते महादेव मुंडेच्या पत्नी त्या ताई रात्रंदिवस वन वन लेकरं घेऊन इकडे तिकडे फिरतायत की माझा नवरा मारलाय कोणी. आता त्यांनी नाव घेतले सरळ सरळ, हे आरोपी आहेत, नाव घेतलेले असताना सुद्धा आरोपी अटक होत नाहीत. मग आता याला काय म्हणावं? या महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहे का नाही, गृहमंत्री आहे का नाही या राज्याला, उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहे का नाही या राज्याला, असा संदेश आता जायला लागलाय. त्याच्यात वरून भर म्हणून त्यांना वाटत असेल की द्या बक्षीस याला, चांगले खुनं करतोय हो, न्याय मिळून देत नाही सख्या भावजाईला पण दिला पाहिजे, संतोष भाईलाही न्याय मिळू देत नाही. आत्तापर्यंत माया दाखवायची असती तर आत्तापर्यंत त्या कुटुंबाकडे गेले असते आणि सांगितलं पण असतं. कुणाचं मंत्रिपद आला त्यांना विरोध करायचे काहीच कारण नाही, पण त्यांनी त्या मुंडे कुटुंबाकडे जायला पाहिजे होतं की तुमचा जो माणसाचा खून झालाय तो माझाच भाऊ होता, मी सगळे आरोपी आजची आज अटक करायला लावतोय, मग ते माझ्या घरातले जरी असले तरी मी अटकच करायला लावीन. जर तुम्ही आता त्याला 2 वर्ष होते तिकडे फिरकले सुद्धा नाही, त्या ताईच्या डोळ्याचे अश्रू सुद्धा पुसले नाहीत.
इतका खून पचवलाय. जात नाही माणूस याचा अर्थ काय होतो माहिती आहे का तुम्हाला? ज्या अर्थी माणूस जात नाही त्या अर्थी आपलेच लोक कुणीतरी त्या हत्याकांडात असतात म्हणून माणूस जात नसतो. आणि यांना किती दिवस ते गुंड सांभाळायचे, पण भाऊजाई सांभाळायचे नाही किंवा आपले भाऊ सांभाळायचे नाही किंवा राज्य जिल्ह्यातली जनता सांभाळायची नाही. हे क्रूरपणानं हत्या घडून आणल्या म्हणून बक्षीस द्यायची असं मानावं लागेल ना मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला आणि पालकमंत्री अजितदादांना मानावं लागेल की आणखीन आरोपी अटक होऊ देत नाहीत. त्यांना मानावं लागेल, त्यांना त्याच्यात आनंद वाटतो. उलट त्यांची रेस लावली, मंत्रिपद पुन्हा पुन्हा त्यांनाच बहाल करायची, त्यांना त्याच्यात मोठेपण वाटतंय, त्याला मंत्रिपद देण्यात त्यांना मोठेपण वाटतंय, बक्षिसी देण्यात मोठेपण वाटतंय. पण महादेव भैया मुंडेंचे आरोपी पकडण्यात नाव घेतलेलं असतानाही त्या ताईला त्याच्यात त्यांना मोठेपण वाटत नाही किंवा त्याच्यात ते तातडीनं पावलं उचलत नाहीत. मात्र इकडं मंत्रिपद देण्यात उचलतायत. त्यांचा तरी समाज कोणचा सुखी आहे, त्यांच्या तरी समाजाला कुठं आनंद होतोय? तुम्ही नुसते मंत्रीच व्हायला लागले, तुम्ही नुसते आमदार खासदारच व्हायला लागले समाजाच्या जीवावरती. समाजाचे माणसं मेलेत, त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे येत नाहीत. त्यांना काय आनंद व्यक्त करायचा तर करू द्या. घरातले माणसं मेलेले असून सुद्धा त्यांना मंत्रिपद घेऊन जेव्हा आनंद व्यक्त करायचा आहे तेव्हा करू द्या, त्यांना लक लाभ आहे. आम्ही खंबीर आहेत त्या ताईला न्याय देण्यासाठी. म्हणून मी घोषणा पण केली, आनंद व्यक्त नाही करायचा. 1 ऑगस्टला माझा वाढदिवस आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना सांगतो, आपल्याला वाढदिवस साजरा नाही करायचा, कारण ते आपले ज्ञानेश्वरी ताई मुंडे हेच कुटुंब आणि पूर्ण परळीतला समाज त्या तालुक्यातला दुःखात आहे. आपण पण वाढदिवस साजरा करून आनंद व्यक्त करायचा नाही. आपण त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. 1 ऑगस्टला आपण महाराष्ट्रभर आनंद व्यक्त करायचा नाही. त्यांना मंत्रिपद घेऊन आनंद व्यक्त करू द्या. भाऊ मेलाय म्हणून मला मंत्रिपद मिळालं, अजितदादांनी मला बक्षीस दिली, फडणवीस साहेबांनी मला बक्षीस दिली, त्यांना काय आनंद व्यक्त करायचा करू द्या. आपण करायचा नाही. महाराष्ट्राची लेक येते, तिच्या पाठीशी आपण उभं राहायचं.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे वारंवार.
तर मंडळी, हे होते Manoj Jarange Patil. Manoj Jarange Patil यांनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना न्याय देण्यासाठी परळी या ठिकाणी त्यांची भेट घेतली होती. महादेव मुंडे यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली, हत्या करण्यात आली, त्या प्रकरणात ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय मिळावा, या संपूर्ण प्रकरणामध्ये जे दोषी असतील त्यांना तात्काळ शासन करण्यात यावं, त्यांना शिक्षा करण्यात यावी, या मागणीसाठी आता Manoj Jarange Patil हे पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत.
Manoj Jarange Patil हे नेहमीच अन्यायाविरुद्ध आपला आवाज बुलंद करत असतात आणि तशाच पद्धतीचा त्यांचा हा आवाज सध्या या माध्यमातून समोर येतो आहे. तर मंडळी, Manoj Jarange Patil यांनी एक अतिशय महत्त्वाची घोषणा देखील या ठिकाणी केलेली आहे. काय घोषणा केली हे तुमच्या लक्षात आलंच असेल. Manoj Jarange Patil यांनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे आणि संपूर्ण परळी हे सध्या दुःखामध्ये आहे आणि ते दुःखामध्ये असताना आपण आनंद साजरा करायचा नाही. आनंद कुठल्या गोष्टीचा? तर 1 ऑगस्ट रोजी माझा वाढदिवस आहे, म्हणजेच Manoj Jarange Patil यांचा 1 ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आनंद साजरा करायचा नाही असं Manoj Jarange Patil म्हणतात. आता याच संदर्भाने धनंजय मुंडे यांना कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांसाठी खरेदी करण्यात आलेल्या साहित्याच्या संदर्भाने जवळपास 200 कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्याचं आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेले होते आणि त्या निमित्ताने त्यांचं जे आरोप करण्यात आलेले होते ते सगळे कोर्टामध्ये देखील होते. आता त्या आरोपांवर कोर्टामधनं त्यांना क्लीन चिट मिळालेलं आहे आणि एक अतिशय महत्त्वाचं वक्तव्य राष्ट्रवादी अजित पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की जर धनंजय मुंडे कुठल्याही प्रकरणात दोषी आढळले नाही आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे जर दोषी आढळले नाही तर त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात हे घेतलं जाऊ शकतं. हे विधान केल्यानंतर धनंजय मुंडे पुन्हा एकदा मंत्रिमंडळात येणार का या चर्चांना मोठं उधाण आलेलं आहे. आणि धनंजय मुंडे मंत्रिमंडळात येत असतील तर आम्हाला त्याचा काहीही त्रास नाही आहे, पण ज्ञानेश्वरीताई मुंडे यांचे पती महादेव मुंडे यांची हत्या झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्यांना दिलासा दिला पाहिजे होता. त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांत्वन केलं पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं की महादेव मुंडे हे माझे भाऊ होते आणि त्यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली आहे त्याच्या निषेधार्थ आपण आवाज उठवणार, हे धनंजय मुंडे यांनी सांगितलं पाहिजे होतं, असं यावेळेस मनोज जरांगे पाटील हे म्हणाले. पण धनंजय मुंडे यांनी त्यांची साधी भेट देखील घेतलेली नाही आहे आणि त्यांना जर का मंत्रिमंडळात प्रवेश मिळत असेल, ते पुन्हा एकदा मंत्री होत असेल तर ते त्याचा आनंद साजरा करणार आहेत. त्यांचा आनंद त्यांना साजरा करू द्यावा, पण आपण आनंद साजरा करायचा नाही, असं यावेळेस मनोज जरांगे म्हणालेले आहेत. पुढे बोलताना ते हे देखील म्हणालेत की आपण हा आनंद साजरा न करता ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपण राहणार असा निर्धार त्यांनी यावेळेस केलेला. त्याचबरोबर ती माऊली लेकरा बाळांसह गेली 2 वर्ष पोलिसांच्या कार्यालयांमध्ये चकरा मारते आहे आणि कुठल्याही पद्धतीची दखल त्या माऊलीची घेतली जात नाही आहे आणि ही खंत देखील त्यांनी यावेळेस बोलून दाखवलेली. तर आपण ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार. ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी आपल्याला मदतीसाठी साद घातलेली होती आणि त्यांची पुरेपूर मदत आपण करणार असं देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केला. तर मंडळी, या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्यासाठी सगळ्यात मोठी घोषणा ही केलेली आहे आणि आपण ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या पाठीशी उभं राहणार हे देखील ते म्हणालेले आहेत. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.